नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले आधुनिक भारताचा इतिहास या विषयाचे एकूण 300 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती आधुनिक भारताचा इतिहास. इतिहास काळातील राज्यव्यवहार कोशातील काही प्रतिशब्द त्यांच्या अर्थनिहाय योग्य जोड्या लावा. उत्तर ऑप्शन सी अ 2, ब 1, क 4, ड 3. अ किताब, 2 पदवी, ब दस्तपोशी, 1 हस्तस्पर्श, क फतेह, 4 विजय, ड फरमान, 3 राजपत्र. महात्मा गांधींनी मिठाच्या सत्याग्रहाला कोठून प्रारंभ केला? साबरमती या आश्रमातून महात्मा गांधींनी मिठाच्या सत्याग्रहाला सुरुवात केली. खालीलपैकी कोणत्या कायद्याने भारतात सांप्रदायिक मतदारांची ओळख करून दिली? भारतीय परिषद कायदा 1909 या कायद्याने भारतात सांप्रदायिक मतदारांची ओळख करून दिली. इंदुप्रकाश साप्ताहिकाचे संपादक कोण होते? विष्णुशास्त्री पंडित हे इंदुप्रकाश साप्ताहिकाचे संपादक होते. ॲडॉल्फ हिटलर हा कोणत्या देशातील हुकुमशहा होता? जर्मन देशातील हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलर हा होता. इसवी सन 1853मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग खालीलपैकी कोणाच्या काळात उभारला गेला? लॉर्ड डलहौसी यांच्या काळात इसवी सन 1853मध्ये मुंबई ते ठाणे हा भारतातील पहिला लोहमार्ग उभारला गेला. शेतकऱ्यांनी 1918मध्ये कोणत्या जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली? खेडा जिल्ह्यात शेतकऱ्यांनी 1918मध्ये साराबंदीची चळवळ सुरू केली. राष्ट्रसंघाची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? 1920 या वर्षी राष्ट्रसंघाची निर्मिती झाली. ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? हैदराबाद हे संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी ऑपरेशन पोलो चालवले होते.
सायमन कमिशन भारतात कधी आले? 1928मध्ये सायमन कमिशन भारतात आले. भारतात पहिले महिला विद्यापीठ कोणी स्थापन केले? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी भारतात पहिले महिला विद्यापीठ स्थापन केले. रौलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचे आवाहन केले होते? 6 एप्रिल 1919 या दिवशी रौलेट ॲक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी हरताळ पाळण्याचे आवाहन केले होते. कोकण रेल्वे खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली? 1998मध्ये कोकण रेल्वे सुरू झाली. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी 1883मध्ये अखिल भारतीय स्तरावर कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय परिषद भरवली? कोलकाता येथे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी 1883मध्ये अखिल भारतीय स्तरावर राष्ट्रीय परिषद भरविली. महात्मा गांधींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली? दक्षिण आफ्रिका या देशातून महात्मा गांधींनी आपल्या कार्याची सुरुवात केली. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. भारतीय राष्ट्रीय सभेची स्थापना 1887 ही जोडी अयोग्य आहे. आष्टी तालुक्यात ब्रिटिशांच्या गोळीबारात कोणत्या वर्षी 6 स्वातंत्र्य सेनानी शहीद झाले? 1942मध्ये आष्टी तालुक्यात ब्रिटिशांच्या गोळीबारात 6 स्वातंत्र्य सेनानी शहीद झाले. 1857च्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? रंगो बापूजी हे 1857च्या सातारा राजद्रोहाचे कटाचे प्रमुख सूत्रधार होते. चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ कोणी लिहिला? हेमाद्री यांनी चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ लिहिला. ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यातील पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले? 23 जून 1757 रोजी ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराजुद्दौला यांच्यामध्ये पहिले प्लासीचे युद्ध झाले.
कोणत्या मुघल सम्राटाच्या काळात इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिला कारखाना स्थापन केला? जहांगीर या मुघल सम्राटाच्या काळात इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात पहिला कारखाना स्थापन केला. ब्रिटिशकालीन भारतात कायद्याची संहिता निर्माण करण्यासाठी प्रथम विधी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली होती? लॉर्ड मेकॉले यांच्या अध्यक्षतेखाली ब्रिटिशकालीन भारतात कायद्याची संहिता निर्माण करण्यासाठी प्रथम विधी समिती स्थापन झाली होती. प्रत्यक्ष लोकशाहीसाठी जगातील कोणता देश प्रसिद्ध होता? ग्रीस हा देश प्रत्यक्ष लोकशाहीसाठी जगात प्रसिद्ध होता. खान अब्दुल गफार खान, ज्यांना बादशाह खान असेही म्हटले जाते, त्यांच्याबाबत काय खरे नाही? उत्तर ऑप्शन सी 3. त्यांनी भारताच्या फाळणीबाबत गांधीजींना दोष दिला. खालीलपैकी कोणाचा समावेश काकोरी कटामध्ये नव्हता? भगतसिंग यांचा काकोरी कटामध्ये समावेश नव्हता. चले जाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व कोणी केले? जयप्रकाश नारायण यांनी चले जाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व केले. उर्दू भाषेचा निर्माता कोण? अमीर खुसरो हे उर्दू भाषेचे निर्माते होते. जैन धर्मामध्ये एकूण किती तीर्थकार आहेत? जैन धर्मामध्ये एकूण 24 तीर्थकार आहेत. 1861च्या कायद्यानुसार भारतातील खालील ठिकाणी उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. मुंबई, मद्रास, कोलकाता या ठिकाणी 1861च्या कायद्यानुसार भारतातील उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. डेक्कन सभा या संस्थेची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केली? माननीय न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभा या संस्थेची स्थापना केली.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.